अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. बघा, दरवर्षी जी संक्रांती देवी असते ती एका कलरने कलरवर येत असते, म्हणजे देवीने तो कलर परिधान केलेला असतो. त्यामुळे त्या रंगाची साडी असेल, त्या रंगाच्या बांगड्या असतील, त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. जो रंग देवी परिधान करून येते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की यावेळी संक्रांतीसाठी शुभ रंग कोणते आहे, कोणता रंग तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, बांगड्या भरतानाचे काही नियम तुम्हाला पाळायचे आहे आणि त्यासोबतच एक गोष्ट तुम्हाला चुकूनही करायची नाहीये. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या शास्त्रानुसार हा जो काळा कलर आहे, काळा कलर मकर संक्रांतीला घालणं खूप शुभ मानलं जातं. बघा, आपण इतर वेळी पूजा पाठ करत असतो किंवा इतर कुठल्याही सणाला काळा रंग आपल्याला वर्ज्य असतो किंवा काळा रंग घालू नये असं म्हटलं जातं, कारण तो रंग अशुभ मानला जातो. पण त्याच काळ्या रंगाला मकर संक्रांतीला शुभ मानलं जातं. जो सूर्य असतो तो धनुराशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे त्याला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. म्हणजे एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्याची जी प्र प्रक्रिया असते तेव्हा मकर संक्रांती हा सण साजरी केला जातो आणि त्या दिवशी काळा रंग हा आवर्जून घातला जातो. नवीन लग्न झालेली जी मुलगी असते किंवा लग्न जमल्यानंतर तिला जी पहिल्या संक्रांतीला काळी साडी दि-, भेट म्हणून दिली जाते, त्याचप्रमाणे नवीन बाळ जन्माला आल्यानंतर पहिल्या वर्षी त्यालाही काळी कपडे घालून त्याचे फोटोशूट केले जातात, बोरन्हाण केलं जातं. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत मकर संक्रांतीला काळा रंग घालणं खूप शुभ आहे. मग असं का की मकर संक्रांतीला काळा रंग घालणं एवढं शुभ का आहे? तर सूर्याने जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश केला होता तेव्हा सूर्याची पत्नी, तिचं नाव होतं छाया, तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केली होती. त्यामुळे मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याला विशेष असं महत्त्व आहे. काळा रंग परिधान केल्यामुळे सूर्याला ते आकर्षित केलं जातं, हे त्याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे. आता वैज्ञानिक कारण जर जाणून घ्यायचं म्हटलं तर बघा काय होतं की, अ, थंडीचं प्रमाण खूप असतं. मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा थंडी असते आणि आपण थंडीमध्ये अशी कपडे घालतो की ज्याच्यामध्ये उष्णता शोषून घेतली जाते. तर काळा हा जो कलर आहे तो उष्णता शोषून घेतो, त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये काळा कलर घालत नाही. मग काळा कलर घालून आपण पतंग वगैरे उडवायला जातो, त्यामुळे काय होतं की जी थंडी आहे त्याचं, अ, आपल्याला कसल्याही प्रकारे ती बाधत नाही आणि जी उष्णता आहे ती शोषून घेऊन आपल्या शरीराला तापमान, अ, त्याचं जे शरीराचं जे तापमान आहे ते व्यवस्थित ठेवण्याचं काम हे काळा कलर करत असतो. त्यामुळे वैज्ञानिक रिझननुसार काळा कलर घालण्याला मकर संक्रांतीला विशेष महत्त्व असतं.
काळा कलर हा प्रत्येक महिलेला खूप आवडत असतो आणि इतर सणावारामध्ये पूजेमध्ये आपल्याला घालता येत नाही, त्यामुळे मकर संक्रांतीला आवर्जून काळा कलर हा सर्व परिधान करत असतात. त्याचप्रमाणे आपण तिळगुळ पण वाटत असतो. तिळगुळमध्ये पण उष्णता असते, उबदार पदार्थ असतो, त्यामुळे तिळगुळ वाटून आपण मकर संक्रांती सण साजरी करतो आणि त्यामुळे आपलं जे शरीर आहे ते उबदार राहण्याला मदत होते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी मकर संक्रांती आहे. संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, म्हणजे देवीने पिवळा कलर परिधान केलेला आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची वस्त्र आपल्याला चुकूनही परिधान करायची नाहीये. पिवळ्या रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल, पिवळ्या रंगाचं कुठल्याच प्रकारचं वस्त्र तुम्हाला परिधान करायचं नाही. मग त्याच्यात लाईट पिवळं असेल, डार्क पिवळं असेल, कसल्याच पिवळ्या कलर तुमच्याकडे म्हणजे घालायचंच नाहीये. एखादी रेड कलरची साडी आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जरी येल्लो असेल तरी सुद्धा ती साडी तुम्हाला घालायची नाही. दुसरी गोष्ट, पिवळ्या कलरची बांगड्यासुद्धा तुम्हाला घालायच्या नाही. आता बऱ्याचशा जणांच्या मनामध्ये प्रश्न असेल की जर पिवळा कलरच घालायचा नाही तर सोनं तर पिवळंच असतं, मग कसं करायचं? तर सोन्याचा काहीच प्रश्न नाही, फक्त तुम्हाला कपडे, बांगड्या या गोष्टी पाळायच्या आहेत. सोनं हे शुभ अलंकार आहे, सौभाग्याचे अलंकार आहे आणि जे आपण प्रत्येक सणाला घालत असतो. पण तरीसुद्धा जर तुमच्या मनामध्ये शंका असेल तर तुम्ही सोन्याचं न घालता तुम्ही मॅचिंग मॅचिंग घालू शकता. सध्या मॅचिंगचा जमाना आहे. तुम्ही रेड कलरची साडी घातली आहे, त्याच्यावरती रेड कलरचा तुम्ही नेकलेस घालू शकता, इयरिंग्स घालू शकता, ज्या बँगल्स आहेत त्यासुद्धा तुम्ही रेड कलरच्या घालू शकता. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही छान तयार होऊ शकता. आर्टिफिशियल ज्वेलरी तुम्ही घालू शकता जर तुमच्या मनात शंका असेल तर. तसं तर तुम्ही सोनं घातलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्हाला वस्त्र, बांगड्या, साडी, ड्रेस हे पिवळ्या कलरचं घालायचं नाहीये. तुम्ही काळ्या रंगाची साडी, ड्रेस लहान मुलांना, मोठ्या व्यक्तींना तुम्ही घालू शकता. काळ्या रंगाव्यतिरिक्त तुम्ही हिरवा कलर, लाल कलर, जांभळा कलर, त्याचप्रमाणे केशरी कलर, गुलाबी कलर अशा प्रकारचे कलरसुद्धा परिधान करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला कुठल्या रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या आहेत, तर बघा हिरव्या रंगाच्या तुम्हाला बांगड्या परिधान करायच्या आहेत, पण त्या प्लास्टिकच्या वगैरे नाही तर काचेच्या हिरव्या रंगाच्या ज्या प्लेन बांगड्या आपण लग्नामध्ये वगैरे भरतो त्या बांगड्या तुम्हाला परिधान करायच्या आहेत. बघा हिरवा कलर आणि लाल कलर हे खूप शुभ कलर आहेत बांगड्यांचे, पण मोस्टली तुम्ही हिरव्या कलरला प्रेफर करा. हिरव्या कलरच्या बांगड्या तुम्हाला भरायच्या आहेत. अगदीच तुम्हाला नाही आवडत, तुम्ही वर्किंग आहात, पण तुम्ही फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी तरी या बांगड्या घालायच्या आहेत. आता बांगड्या तुम्ही किती घालू शकता? एका हातामध्ये जर तुम्ही एक बांगडी घातली तर दुसऱ्या हातामध्ये त्याच्यापेक्षा एक बांगडी तुम्हाला एक्स्ट्राची घालायची आहे. जेव्हा पण आपण बांगडी भरायला बांगड्या भरायला जातो तेव्हा बघा एका हातामध्ये जेवढ्या बांगड्या आपण घातल्या त्याच्यापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त असते. हे त्याचं एक शास्त्रीय कारण आहे. त्यामुळे कुठल्याही सणावाराला जेव्हा तुम्ही बांगड्या घालत असाल, हिरव्या कलरच्या बांगड्या घालत असाल किंवा इतर कुठल्याही बांगड्या तुम्ही घालत असाल ना, तेव्हा तुमच्या एका हातामध्ये जर बारा बांगड्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तेरा बांगड्या असल्या पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला बांगड्या घालायच्या आहेत. तुम्हाला जास्त आवडत नसतील तुम्ही एका हातामध्ये एक बांगडी घाला, एका हातामध्ये दोन घाला, पण तुम्हाला हिरव्या कलरच्या बांगड्या मकर संक्रांतीला आवर्जून घालायच्या आहेत, कारण हे खूप शुभ आहे आणि लाल कलरही तुम्ही घालू शकता. तर लहान मुलांपासून मोठ्या सर्व व्यक्तींपर्यंत, मग पुरुष असो, लहान मुलं असो, मुली असो, स्त्रिया असो, सर्वांनी हे नियम पाळायचे आहेत. आता ही मी माहिती तुम्हाला सांगितली आहे, पण तुम्हाला याच्यावरती कितपत विश्वास आहे किंवा तुम्हाला हे पाळायचे की नाही हे तुमच्या हातामध्ये आहे. तर तुम्ही सुद्धा या नियमांनी नक्की मकर संक्रांतीचा सण साजरी करा. इन डिटेलमध्ये मकर संक्रांतीला कुठले कुठले कलर घातले पाहिजे, त्या कलरचं वैशिष्ट्य काय आहे, ते कलर परिधान केल्याने तुम्हाला काय काय मिळतं, त्याचप्रमाणे बांगड्यांचे कुठले नियम आहेत, तर याबद्दलचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केला आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.